डोंगरदे या गावाच्या रोडावर डोंगरकठोरा येथील एका शेतकऱ्याने सुकण्यासाठी टाकलेला मका अज्ञात चोरट्याने चोरी केला आहे. सदर मका हा 10,000 रुपये किमतीचा होता, जो चोरी झाला आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात दिनांक 22 octomber बुधवार रोजी sakali 9:59 अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
डोंगरकठोरा या गावातील शेतकरी धीरज सुभाष भोळे वय 42 यांनी डोंगरदे रोडावर असलेल्या लीलाधर पांडुरंग पाटील यांच्या खळ्यात मोकळ्या जागेत मका सुकण्यासाठी टाकला होता. तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांचा मका चोरीस नेला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात धीरज भोळे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.